बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील एक टॉपचा बैल, या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासुर, जो बैल प्रत्येक मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलाल किंवा एक नंबर असायचा असतोच. परंतु अलीकडे काही दिवस झाले संघर्ष करतोय गुलालासाठी हा बकासुर. नक्कीच खूप वाईट वाटतं या बकासुर बैलाचं, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये या बैलाचे विक्रम एवढे मोठे आहेत की स्वतःचं रेकॉर्ड तोच मोडू शकतो. परंतु अलीकडं सगळी मनस्थिती जी ढासळली आहे शर्यत बघण्यासाठीची, काही बकासुर फॅन्स आहेत आपले, बकासूरला देव मानणारे सगळे बैलगाडा क्षेत्रातील लोकंसुद्धा नाराज आहेत, कारण की हा बैल एक टॉपचा बैल, तो आता संघर्ष करतोय गुलालासाठी. आणि नक्कीच हा संघर्ष किती दिवस अजून बघावा लागेल, कारण की काल तुम्ही बघितलं, काल चिक्यावरती गाडी बांधलेली तरीही आपला बकासुर थोडासा कमीच पळाला. नक्की काय झाले बकासूरला, कधी कमबॅक होईल या बकासूरचं? सबंध महाराष्ट्राच्या नजरा त्या बैलाकडे लागल्यात. मला असं वाटतं वैयक्तिक, ज्यावेळेस आपला बकासूर मध्यंतरी आजारी होता त्यावेळेस कुठेतरी खाली डॉक्टरांच्याकडे नेलेला होता बघा, त्यावेळेस डॉक्टरांनी त्याला व्यवस्थित केला होता. जर असं जर वाटत असेल तर पुन्हा एकदा मामांना एक विनंती आहे की बकासूरला आपल्या दाखवा, बकासूर आजारी तर नाही ना, कारण की असं कधीच नाही झालं या बैलगाडा क्षेत्रामध्ये देव बकासुर एखादा मैदान जरी हरला तरी तो मैदानामध्ये दुसऱ्या मैदानामध्ये तो कमबॅक करत होता आणि एक नंबर हा मिळवत होता. परंतु अलीकडे एक महिना झाला असेल तर महिना झालं बकासूरला एक नंबर भेटत नाहीये, गुलालसुद्धा भेटत नाहीये. नक्की असं का होतंय काय समजेना झाले या बैलगाडा क्षेत्रातल्या देव बकासूरला, कारण की असंख्य चाहते आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये या बकासूरचे. परंतु बघितलं तुम्ही अलीकडं बकासूरचा एक बॅड पॅच चालू आहे. काल गट काढला सेमीला, असं वाटत होतं बकासूर सहज मारणार, कारण की ही अपराजित जोडी पळालेली होती. परंतु या अपराजित जोडीला हरवणं एवढं सोपं नव्हतं. परंतु त्या मेहरबाननं काय बैल पळाला वय, डोळ्याचं पारणं फेडलं आणि रुद्रासुद्धा चांगलाच पळाला वैभव कदम यांचा. परंतु या बकासूर बैलाचा कमबॅक आपल्याला कधी बघायला मिळेल, पायरा कोण असेल? रुस्तम हिंद केसरीचा मैदानापर्यंत बकासूरला आता आरामच द्यावा, मध्यंतरी पळवू नये, कारण की बकासूरला थोडीशी आरामाची गरज आहे की काय, परंतु तसं पण नाही आहे. आत्ता मागे मैदान 10 दिवसापूर्वी बकासूरला आरामच होता आणि त्याच्यामुळे आपली सगळी लोकं म्हणायला लागली की आराम केला त्याच्यामुळे बकासूरला थोडासा पराभव स्वीकारावा लागला, परंतु तसं पण काही नाही आहे. बकासूरला नंतर 2 दिवसांनी काढला तरी तसंच, कारण की काले काय काय समजेना झाले. बघूया बकासूर या बैलाला एक नजर तर लागली नसेल कोणाची, कारण की तुम्ही बघितलं ज्यावेळेस बैलपोळा होता पुणे जिल्ह्यामध्ये त्यावेळेसपासून बकासूर थोडासा कमी आलाय पळायचा.
बघितलं तुम्ही, कारण की माणसांच्या ज्या नजरा असतात त्या खूप बेकार असतात. कारण की या जगामध्ये खूप चांगले सुद्धा लोक आहेत, खूप वाईटसुद्धा लोक असतात. काही लोकांना चांगलं बघवतं, काही लोकांना वाईट बघवतं. परंतु असं सुद्धा झालं सुद्धा असेल, कारण माणसांच्या नजरा खूप वाईट असतात. परंतु असं होऊ नये, कारण की बकासुर या बैलगाडा शर्यतीमधला देव आहे आणि देवच राहणार. परंतु मला तर भीती वाटते, कारण की बकासुर बघितलं तुम्ही, एवढा मोठा टॉपचा बैल आहे, परंतु या बैलाला अलीकडे एक महिना झालं एखादा गुलाल असेल, परंतु एक नंबर भेटला नाही. बघूया, संघर्ष करतोय बकासुर, संघर्ष करेल. आपला विराट कोहली, रोहित शर्मा बघितलं तुम्ही, संघर्ष करत होते रनासाठी, परंतु अक्षरशः त्या मॅचमध्ये दाखवून दिलं त्यांनी की या शर्यत, या क्रिकेट क्षेत्रात ते सुद्धा एक टॉपचे आहेत प्लेअर आणि नक्कीच ते राहणारच टॉपमध्ये. आणि नक्कीच हा बकासुर सुद्धा टॉपचाच प्लेअर आहे, टॉपचाच बैल आहे आणि टॉपलाच राहणार आणि बैलगाडा क्षेत्रातला देवच आहे. परंतु बघूया आता काय होतंय, कारण की बकासूरला कोणाची नजर लागली काय समजेना झालेलं आहे. कारण की या बकासूरला गुलालामध्ये पाहण्याची खूप इच्छा आहे, एक नंबर करताना खूप पाहण्याची इच्छा आहे. असंख्य चाहते या बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूरचे आहे. 13 देशामध्ये या बैलगाडा क्षेत्रात बघितली जाते बकासूरची. आणि नक्कीच बकासूरचा जो बॅड फॉर्म आहे कधी वापस येतोय काय समजेना. परंतु रुस्तमी हिंद केसरीचं मैदान म्हणजेच श्रीनाथ केसरीचं मैदान होतंय, तिथं पायरा कोण होईल बकासूरचा आणि तिथं बकासूर कमबॅक करेल का? काही लोक तर मला म्हटले बकासूरचा पायरा टॉपचा झाला पाहिजे, कारण की तुम्ही बघितलं जर टॉपचा पायरा असेल तर बकासूर परंतु बघूया टॉपचा पायरा जर झाला तर बकासूर, काळजी करू नका, बकासूर कमबॅक करेल. कमबॅक करना वो जानता है, म्हणजेच सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्या बैलाचा इतिहास आणि तो पुनरावृत्ती पुन्हा करेल की काय. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो, असंख्य साऱ्या शुभेच्छा. या बकासूरनं कमबॅक करावं आणि दाखवून द्यावं सबंध महाराष्ट्राला की तो काय चीज आहे. कमबॅकचं दुसरं नाव या बैलगाड्या क्षेत्रातलं बकासूरच आहे आणि बकासूर कमबॅक करेल. धन्यवाद.